गोरगरीब सफाई कामगारांचा पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदारांचा, गोरगरीब सफाई कामगारांचा पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदारांचा, पैशांच्या कष्टाचा, पैशांच्या कष्टाचा, पैशांच्या कष्टाचा. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. कामगार एक, कामगार एक.
गेले चार वर्ष नगर परिषदेचे कामगार सातत्याने झगडत आहेत की आमचा प्रॉव्हिडंट फंड हा खात्यामध्ये जमा करा आणि प्रशासन काय सांगतंय की ह्या ह्या कामगारांचा आमचा संबंधच नाही. हे कामगारांचा संबंध नाही तर मुख्याधिकाऱ्यांनी ते सिद्ध करावं कसा संबंध नाही तो, अन्यथा मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी तोंड पण दाखवू नये. त्याचं कारण ज्या कामगारांना कामगारांना तुम्ही टेंडर काढल्यानंतर ज्या ठेकेदाराने टेंडर घेतलं त्या टेंडरच्या करारापत्रामध्ये तुम्ही नमूद करून घेतलंय की कामगारांचं हित काय आहे, कामगारां कामगारांच्या हिताच्या सगळ्या बाबी त्या तुम्ही करारपत्रामध्ये लिहून घेतल्यात आणि त्याची पूर्तता करणं हे काम का त्या ठेकेदाराचं कर्तव्य आहे आणि ते ठेकेदारांनी कर्तव्य करत नसतील तर रद्द करण्याचा रद्द ठेका रद्द करण्याचा अधिकार हा मुख्याधिकारीचा आहे. म्हणून आम्ही सांगतो की ह्या कामगारांचा आणि नगरपरिषदेचा आणि मुख्याधिकाऱ्यांचा संबंध येतोय आणि हा संबंधच नाकारताय आणि म्हणूनच हे आंदोलन या ठिकाणी उभं राहिलंय. भविष्यामध्ये त्याची तीव्रता वाढत जाईल. मुख्याधिकारी आणि मुख्याधिकारी प्रशासन चालून न जाता या कामगारांना न्याय द्यावा किंवा आम्ही न्यायालयामध्ये याचे सर्व दरवाजे ठोठवण्याचा निर्णय घेतला आहे. हे आंदोलन असंच सुरू सुरू ठेव ठेवून आम्ही कामगारांना न्याय मिळवून देणार आहे.